अखंड हरिनाम सप्ताह काय आहे मला हे विचारायचं आहे. माय बाप बोला. त्याच्यामध्ये आता लगेच सांगितलं नाम, नाम त्याचा अर्थ काय आहे माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे नाही? नाम जे गुरुच्या चरणामध्ये ग्रहण करून, नाम म्हणजे हे माणूस मध्ये जन्म जो आत्मा जागृत करायचं शब्द आहे नाम, बरोबर? नाम आणि अखंड हरिनाम सप्ताह याचा अर्थ, सप्ताह म्हणजे साडेसात दिवस हे लक्षात आलं, पण बाकीचं भगवंता काय सांगतात, अखंड म्हणजे परिपूर्ण आणि सप्ताह, सप्ताह म्हणजे जे आईच्या पोटी, जे आईचे पोटी एक माणूस जन्माला येतोय किंवा एक बाळ जन्माला येतोय, तर आईच्या पोटामध्ये बाळ जेव्हा जन्म घेतो तेव्हा पहिला हक्क कोणाचा असतो? कोणाचा असतोय माहिती नाही? जेव्हा भगवंता विचार करतोय की तुला या मानव देहामध्ये तुला जन्म घ्यायचा आहे तर मला विचारा, मी पाठवतोय, स्त्री योनीमध्ये पाठवतोय की पुरुष योनीमध्ये पाठवतोय हे मी ठरवत, बरोबर? कोण मी नाही बरं का, भगवंता बरं, लक्ष ठेवा, नाही तर परत सांगसाल ये महाराज मी नाही बरं का, भगवंता काय सांगतोय की आईच्या पोटामध्ये बाळ जन्म घेतोय तेव्हा पहिला हक्क माझा असतो. कोणाचा? माझं. आणि ती शपथ, ती शपथ, शपथ माहिती ना की भगवानला साक्षी ठेवून जन्म घेतो आणि मग ये जन्मामध्ये बघा, ये जन्मामध्ये म्हणजे असं समजा की ये संसार आहे, काय आहे? ये संसारमध्ये संसार करायचा आहे. काय करायचं आहे? संसार. ये संसार नाही आहे, संसारमध्ये संसार करायचा आहे. ती शपथ, शपथ साक्षी ठेवून हरिनामाचं रसपान करून जो मोक्ष प्राप्त करतोय, वैकुंठाला जातोय, तो हरिनाम सप्ताह.